नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण लातूर बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीन भावामध्ये पुन्हा एकदा चांगली वाढ झालेली आहे. तर संपूर्ण सोयाबीन बाजार भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच तेरा नोव्हेंबरचे आहे. तर बाजार समिती लातूर शेतमाल आहे सोयाबीन आवक सतरा हजार सातशे छत्तीस क्विंटलची, किमान दर आहे चार हजार एकशे अकरा रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.